मित्रांनो, सकाळचे वाजले सव्वा चार. आपण निघाले गावी. गावावरून येऊन आपल्याला पुन्हा सव्वा चार ते सव्वा चार आपलं चॅलेंज आहे. आता निघायचं आहे, आपण सव्वा चारला निघालो आहे. पुन्हा सव्वा चारला स्टॉल लावायला इकडे पोचायचं आहे आपल्याला. चला बघू, आपण निघू आता. साईला उठू, साई आपल्याला सोडेल कॉटन गिनला. Okay, done done done. आता आपण पोचलो कॉटन गिनला, साई आला सोडायला आपल्याला. नाही, सव्वा चार ते सव्वा चार चॅलेंज. हा, मी येतो काय स्टॉलवर? स्टॉल लावायचा आहे, आपण चाललोय. आपल्या साईने आपल्याला सोडलंय. आता इथे मस्त एक चाय पिऊ नागोरी. चायवाल्याला पण आम्ही जागे करतोय, चाय तयार आहे. पण पोचू आता गावी. गावावरनं हळद करून आपण रिटर्न. आता आपण पोचलो कॉटन गिन रेल्वे स्टेशन. बरोबर वाजलेत आता सव्वा चार. गाडी आहे चार चव्वेचाळीसची, पनवेल पहिलीच ट्रेन. आपण जाऊ, तिकीट काढू आता. आपण तिकीट घेतली आहे पनवेल रिटर्न, कारण आपल्याला सव्वा चारला रिटर्न फिरायचं आहे स्टॉल लावण्यासाठी. तर आता आपण ट्रेनची वाट बघूया. प्लॅटफॉर्म कोण नाही आहे, बहुतेक दोन चार माणसं आहेत, पण यायचं रिटर्न. आता आपण आले कॉटन रेल्वे स्टेशन. ती पनवेल गाडी आली आहे, आता आपण पकडून निघू आपण पनवेल टू कोलाड. बरोबर पावणे चारची गाडी, दोन मिनटं लेट आहे फक्त. पनवेल गाडी आली आहे, आता आपण पोचू, पकडू आणि कोलाड. कोलाडवरून पहिलं आता इंद पनवेलला उतरून पनवेलवरून कोलाड. पनवेल गाडी सकाळीच पहिली गाडी आहे म्हणून आपल्याला विंडो सीट. आता या विंडो सीटसाठी मारामारी, तर आपल्याला भेटली आहे. आणि आता गाडी रवाना पनवेलकडे. पनवेलला आपल्याला उतरून तिथून आपल्याला पकडायची शिवशाही एस टी डेपोतून. बघू आता पुढे कसं कसं प्रवास होतोय. आपण पहिलंच ट्रॅव्हलिंग ब्लॉग करतोय. आपल्याला आपल्याला परत यायचं आहे सव्वा चारपर्यंत स्टॉल लावण्यासाठी. तर बघू कसं मॅनेज होते. आज स्टॉलची तयारी करेल सगळी माधुरी, पण निघाली सगळं कार. पहिली पनवेल स्टेशन आला, आता आपण पनवेल स्टेशनला उतरू आणि आपला पुढचा प्रवास स्टार्ट. आपण पनवेल स्टेशनला उतरलो, आता इथून आपला पुढचा प्रवास बहुतेक आपण कोकण रेल्वेने जाऊ का एस टीने जाऊ, विचार करतोय कोकण रेल्वेनेच जाऊया. आपण फायनल केलं आहे कोकण रेल्वेने जायचं. तर कोकण जे आपण आता तिकीट काउंटरवर उभा आहे, आता आपलं का तिकीट काढायचं कोलाड. इथून कोलाड, कोलाडवरून आपल्या घरी. Okay, done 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 done. आता आपण तिकीट घेतली आहे दिवा रत्नागिरी गाडीची, तिथून आपण कोलाड फायनली तिकीट घेतली आहे. खूप दिवसांनी ट्रेनचा प्रवास करणार आहे कोकण रेल्वेचा, बघू कसा अनुभव येतो आपला. पनवेल स्टेशनला आपण पुन्हा एकदा चायचा अनुभव घेतोय आणि गाडीचं टायमिंग आहे साडेसातचा, तर आपण आलो आता सव्वा सहाला. तोपर्यंत आपण पुन्हा एकदा चाय बघू, गाडी कुठल्या प्लॅटफॉर्मवर येईल, काय येईल आपल्याला अंदाज नाही, कारण भरपूर वर्षांनी आपण कोकण रेल्वेचा प्रवास करतोय.
चाय छान आहे. आपल्या आधी मडगाव आली आहे वंदे भारत. बघा, वंदे भारत आली, याच्यानंतर आपली दिवा सावंतवाडी आहे. पण छान आहे गाडी. पहिल्यांदा आपण एवढं जवळून गाडी बघतोय. कधी टाईम नाही भेटत स्टॉलमुळे आपल्याला, पण वंदे भारत नक्कीच गोव्याला आपण प्लॅन करू. पद्धतशीर प्रवास करायचा असेल तर आपली वंदे भारत. पुढचा प्रवास नक्कीच आपण, माधुरी तयार राहा. बघ, मला आवडली गाडी मस्त वंदे भारत. त्याच्यानंतर येईल आपली दिवा सावंतवाडी. दहा मिनटं लेट दिवा सावंतवाडी गाडी आली आहे बहुतेक. ओके, दिवा सावंतवाडी आहे का नक्की? नाही आहे बहुतेक. ही पण गाडी दिवा सावंतवाडी नाही आहे. गाडी पण पूर्ण पॅक. थोडा लेट. आता पनवेलवरून आपण निघालोय. पनवेल निघाल सावंतवाडी. आता आपण कोलाडला उतरू. गर्दी, गाडी पूर्ण कचाकच भरली आहे. तर बघू आता काय अनुभव येते आपल्याला खूप दिवसांनी.
एयरफोन है, चार्जर है, डाटा केबल है.
गाडी पूर्ण पॅक, उभं राहून आता रोहा, नंतर कोलाड.
एयरफोन है, चार्जर है, डाटा केबल है. एयरफोन चार्जर, डाटा केबल है.
एक स्टेशन अजून बाकी आहे, नंतर आपण जा कोलाड.
एयरफोन है, चार्जर, डाटा केबल है.
गाडी पूर्ण फुल.
Earphone charger.
Finally आपण कोलाडमध्ये दाखल. कोलाडमध्ये आपण दाखल. मुंबई कोलाड स्टेशन आलं, आपलं डेस्टिनेशन आलं. आता उतरू, घरी जाऊ आणि परत रिटर्नला साडे दहा अकराच्या ट्रेनला आपण बसायचं आहे. तर कोलाड स्टेशन आलेलं आहे, गाडी थांबली. Kolad, okay, done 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 done. तर आपण उतरलो आता कोलाड स्टेशनला. कोलाड स्टेशनवरनं जाऊ घरी, घरून मग परत रिटर्न हळद करून आपल्याला घरी निघायचं आहे. बघ चालली आता ट्रेन सुटली. आपण आलो आता कोलाड स्टेशन, कोलाडला हाजीर आला कोलाड स्टेशन. चला जाऊ आता घरी. उतरलोय आपलं कोलाड, कोलाड स्टेशनला. आता आपण जाऊ घरी.
चला, राम येतो आपल्याला घ्यायला. तर राम आता आपण रस्त्यावर जाऊ, राम येईल आपल्याला घ्यायला. राम बरोबर जाऊ आपण घरी. तर फायनली आपलं आहे सव्वा चार ते सव्वा चार टार्गेट. साडेचारला आपल्याला स्टॉल लावायचं आहे. कसंही करून आपल्याला गावातून दोन वाजता निघायला लागेलच. दोन वाजता नाही, सॉरी, लवकर निघायला लागेल. अकरा बारा वाजता आपल्याला निघायला लागेल. बघू आपलं काय चॅलेंज होतं आहे. आज स्टॉल लागते नाही लागते. फायनली आपण बॉम्बे टू गोवा रोडला आलो आहे. आता राम आपल्याला घ्यायला येईल. कोळा स्टेशन सोडले आपण, स्टेशन आतमध्ये राहिलं, आपण बाहेर आलो रोडला. इकडे मुंबई, इकडे आपलं गाव. तर आता राम येईल आपल्याला न्यायला इकडून, मग आपण जाऊ आपल्याला घ्यायला. आता आपण जाऊ घरी आणि मग हळद आपली करू. ज्या फंक्शनला आलोय तो फंक्शन करून आपण घरी जाऊ. आलेला आहे राम, thank you. पोचू. राम आपला एक घेऊन चालला आपल्याला. पहिल्यांदा ट्रेनने प्रवास केला, मस्त अनुभव झाला. आणि आपल्याला पुन्हा स्टॉल लावायला जायचं आहे. राम आपल्याला पोचवेल है ना ट्रेनमध्ये. परत एक तास दिले आहे ट्रेन, आपल्यासाठीच दिली आहे. मग अकराला ट्रेनचा टायमिंग आहे. आपलं गाव येईल. बघा आला आमचा गाव गोटवळ पाटी. हा, हे गोटवळ इथून आतमध्ये. ओके, आमचा गाव आला. थोडं आपण पेटपूजा करूया काय हॉटेल गायत्री. आपली भूक लागली आहे, थोडं काहीतरी खाऊ आणि मग जाऊ. नंतर मग निवांत मुंबईला निघायला मोकळा आपण. आली फायनली आमच्या गावामध्ये एंट्री. आम हे बघा आपल्या गावाचं फाटक ओलांडल्यावर आपलं गाव सुरू ना. मस्त एक संरक्षण आहे आपल्या गावाला. आलो गावात, निघालो. चलो
कार्यक्रमाच्या ठिकाणी हळदीच्या इथे नाश्त्याला कांदे पोहे बघा आणि आपला ब्लॅक टी, कांदे पोहे ब्लॅक टी.
हो नमस्कार. आपण आलो तेजसच्या हळदीला आणि आता आलो या हळदीला आलो, तो कार्यक्रम झालेला आहे आणि आता आपण निघायला मोकळं. आता भेटू आणि निघू है ना. फायनल आपण आलो तेजसच्या हळदीला आणि हळद झाली. हा सर, कॉंग्रॅच्युलेशन. हा हे पण आहे, हे पण गँग आहे, हळदीची गँग, येलकर गँग. ओके, आमचं ग्रामदैवताचं मंदिर. ओके, आणि आपली हळद वगैरे झाली आणि आपण आता निघालो. ट्रेन आली आपली ऑलमोस्ट इंदापूर पर्यंत आणि आता आपल्याला फास्ट मध्ये पोहोचायचं आहे स्टेशनला. आपल्याला ट्रेन भेटते नाही भेटते, राम पोहोचवेल. पटरी पडली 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 पडली.
आपण लागलो मुंबई गोवा हायवे रोडला. मुंबई गोवा हायवे चालू आणि आता आपण जाऊ बघा गावचं आमचं गाव. आलोय कोला स्टेशनला. आपण बहुतेक आपली ट्रेन सुटली आहे, तर आता आपल्याला पर्याय निवडायला लागेल एस टीचा. बघा बघू तरी आपण विचारून गाडी आहे की नाही. गाडी गेली आहे, आता आपल्याला पुन्हा रोडला जायला लागेल आणि कोलाडवरनं आपल्याला एस टी पकडायला लागेल. एवढं काय असं काय हे नाही आहे, पण ट्रेन भेटल्यावर बरं पडतं, पटापट जाते. चला आता एस टीचा पर्याय आपण रामाला आपल्याला सोडेल कोलाड स्टेशन. नाही आपण पोचलो कोलाड स्टेशन. एस टी तर सुटली आपण, आता पकडू आपण एस टी येते का वाट बघू जरा. नाही आम्हाला आपल्याला इथपर्यंत सोडायला राम धन्यवाद. हा चल बघू आता दादा आला आपला तिकडून. फायनली आपल्याला एस टी भेटली, आपण एस टीने निघालोय. बहुतेक आपलं चॅलेंज होईल साडेचारला आपला स्टॉल लावायचंच आहे आपल्याला. आपण एस टीमध्ये बसलोय कंडक्टर साहेबांच्याच बाजूला. आता आपला प्रवास झाला सुरू, आता जाऊ बहुतेक बरोबर एस टीला. बसलोय पेनच्या पुढे बहुतेक. तर आता आपण रायगड पॅलेसला थांबली आहे गाडी. तर इथे मिसळपाव किंवा काहीतरी आपण खाऊ आणि मग जाऊ. सगळे लाईनीत उभे आहेत. रायगड पॅलेस हॉटेलला एस टीचा हॉल्ट आहे बहुतेक. आणि मग थांबलंय, मग आपण निघू, पेटपूजा करू आणि जाऊ जरा, मग डायरेक्ट स्टॉल. आपल्याला मिसळपाव बघा जरा, मिसळपावचं स्ट्रक्चर तर खूप छान वाटतंय. तर मिसळपाव तयार, खाऊन बघू आपण. रायगड पॅलेस आपण मिसळ तर खाल्ली, पाव त्याला आणताना चार आणायला सांगितलेले, दोन आणला नाही. दोन मागतोय तर दोन दिला नाही, तोपर्यंत आपली मिसळ संपली. त्याला रेटिंग आपल्याप्रमाणे ठीक आहे, घाई असते, गडबड असते, पण सांगितलं गडबड भरपूर आहे. दोन पाव आणला, दोन पाव आणायला सांगितले ते राहिले. चला आता चाय पिऊन आपण निघू. तयारी, खाऊन मोकळे हो. फेवरेट चाय, मिसळ पाव नंतर चाय, चाय लवर, चाय पिऊन आपण निघू मुंबईला आपला रवानगी. लाईनीमध्ये एस टी बसेस, तर आपली बस ही आहे. एस टी नाव नशीब बघितलं नाही तर कुठली एस टी कुठली एस टी, पण ही एस टी आपली पक्की. मग निघू आता, आपलं खाऊन वगैरे झालं, नाश्ता झाला. आता मुंबई संध्याकाळी स्टॉल लावायची तयारी, बहुतेक माधुरीनी तयारी डन केली आहे. आपण जाऊ. फायनली आपण पनवेलमध्ये दाखल, पनवेलला पोहोचलो. आता आपण हार्बर लाईन मार्गे मग cotton green, Panvel to cotton green प्रवास. टी डेपोमध्ये आपण दाखल. आपण इथून निघालो Kalachowki cotton green through आपला प्रवास सुरू परत कॉटनगिन, पनवेलवरून कॉटनगिन. आता एस टी इथनं रिक्षा करून आपल्याला जायला लागेल पहिला S T depot to railway station. आणि आपण पनवेल स्टेशनमध्ये दाखल. आपली सी एस टी गाडी लागली आहे. सी एस टी पकडून आता कॉटनगिन. सी एस टी ट्रेन लागली आहे. सुटायला मला वाटतं दोनच मिनटं बाकी आहेत. आपण पकडून डायरेक्ट कॉटनगिन. ते आपण सव्वा चारला कॉटनगिनपासून केलेला सुरुवात प्रवास कॉटनगिनला पावणे तीनला आपण बरोबर नेट पोहोचलो आहे. आपला चॅलेंज स्टॉल साडेचारला लावायचं, तर स्टॉल आपला साडेचारला लागेल. आता कॉटनगिन येईल सकाळी सव्वा चारला आणि आता आलो बरोबर पावणे तीनला. बरोबर आपण एका दिवसात सगळं हळद वगैरे करून आपण आपण एकदम टायमात बरोबर. आणि आपला स्टॉल लागतो की नाही बघू आपण. साडेचारला आपल्याला स्टॉलवर आता तास तास उभं राहायचं आहे. पूर्ण सकाळपासून प्रवास केलाय. बघू स्टॉलवर गेल्यावर तुमच्या आशीर्वादाने आपला भगवा नाही नसेल त्यात काय वादच नाही. पण आता साई मला न्यायला येईल कॉटनगिनला. तर आपला प्रवास जे कॉटनगिनपासून सुरुवात केलेला कॉटनगिनपर्यंत आलो. फायनली संपवली हळद वगैरे व्यवस्थित सगळं. काळा चौकी, काळा चौकीमध्ये आपण आलोय. साई आपल्याला न्यायला येईल बरोबर इथे. तर आपण सव्वा चारला सुरू केलेला प्रवास आपला बरोबर पावणे तीनला दुपारी आपला प्रवास बरोबर आपण आलो. म्हणजे आमच्या गावावरून आपण पूर्ण प्रवास करून पावणे तीनला आपण मुंबईमध्ये दाखल. चला बघ, हा स्टॉल चालू आहे, सगळ्यांनी आवर्जून या, स्टॉल बंद नाही. आलं आपला कॉटनगिन स्टेशन. फायनली कॉटनगिनला पोचलोय व्यवस्थित, आपला सगळं तयार. आता इथून आपण साई आपल्याला न्यायला आलाय. Bye bye cotton king. Sai घ्यायला आला आपल्याला बरोबर ना. सव्वा चारला सोडलेला मी बघ बरोबर आलो की नाही. सव्वा चारला सोडलेला आणि याला पोचलोय किती?
बरोबर सव्वा चार, पावणे तीन.
पावणे तीनला. पावणे तीन वाजले, सव्वा चार नाही वाजले. चल तर गाडी चालव, मला आला कंटाळा. चल त्याच्या बंदरमध्ये दाखल. ही बस का सी टेन कॉलेज मस्त आहे. आलो आता सावकाश सावकाश सावकाश. फास्ट गाडीवर मला भीती वाटते दुसऱ्या पाठी बसल्यावर. पोचलो आपण घरी आपल्या. चलो बाय. चारला झालेली सुरुवात सकाळची पावणे तीन, म्हणजे घरात येईपर्यंत तीन, तीनला संपवली आणि आपण आलो. आणि स्टॉल चालू आहे.
हम्म.
चलो, thank you.
चालू आहे.
Okay, done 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 done.
टायमावर आलात जेवायला, मला एकटीला टेन्शन होतं जेवू की नको.
हो, हे जेवायला वाट बघते बघा. आजच्या दिवसाची सुरुवात, मी गावावरनं आलेलो आहे. बघ, चॅलेंज माझा कंप्लीट. सव्वा चारला सकाळी निघालो, सव्वा चारला स्टॉल लागला आहे. पावणे तीनला मी टच झालोय घरी. सगळी तेजसची हळदी. बाबा तेजस, तुला कॉंग्रॅच्युलेशन. बस, तेजसची हळदीला पण उपस्थिती दाखवली आणि स्टॉल चालू ठेवलाय. खूप जणांचे लग्न आहेत त्यामुळे.
मला यायला भेटलं.
ओके तेजस, तुला वहिनी सॉरी बोलते. खरंच खूप जणांचे लग्न आहेत त्यामुळे मॅनेज. आणि आज आपल्याला एकाची ऑर्डर पण आहे, ती पण द्यायची आहे, त्यामुळे आज स्टॉल चालू नाही तर तुझी हळद आपण रात्री नाचवली असती नक्कीच. पण तेजस, तुला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुझ्या भावी आयुष्यासाठी तुला खूप शुभेच्छा. वैवाहिक जीवनासाठी तुला मन भरून शुभेच्छा आमच्या तेजस एलकरला. आणि आपली आजची सुरुवात त्याची हळद करून आपण गावावरनं थेट पावणे तीनला घरी अंघोळ विंघोळ करून मस्तपैकी इकडे तयार. सव्वा चारला स्टॉल. सव्वा चार ते सव्वा चारची कहाणी तुम्हाला बघायची असेल तर विजिट करा आपल्या श्री फूड चॅनलला आणि पूर्ण ब्लॉग नक्की बघा. आमचा गाव वाव सगळं दाखवेल. चला, बाय.